हेडगेवार रक्तपेढी तसेच श्री संत सावता महाराज वारकरी मृदुंग प्रशिक्षण संस्था यांच्या वतीने आरोग्य शिबिर घेण्यात आले.
वैकुंठवासी श्रीपती धर्मा जांभळे यांच्या 43व्या पुण्यस्मरणानिमित्तानं बळीराम जांभळे यांच्या निराळे वस्तीतील निवासस्थानी धार्मिक कार्यक्रमासह सामाजिक उपक्रम घेण्यात आला. शिबिराचं उद्घाटन हरिभक्तीपरायण सुधाकर इंगळे महाराज, डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, बळीराम जांभळे महाराज, प्रकाश कुलकर्णी, मिलिंद फडके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तसंच श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून डॉक्टर हेडगेवार आरोग्य सेवा प्रकल्पांतर्गत गरजू रुग्णांना मोफत तपासणी आणि औषधं देण्यात येतील, अशी माहिती प्रकल्प प्रमुख डॉक्टर टेंभुर्णीकर यांनी दिली. हरिभक्तीपरायण सुधाकर इंगळे महाराज या प्रसंगी बोलताना म्हणाले की जीवनात मनुष्य सुख शोधत असतो, ते दोनच प्रकारे प्राप्त करता येतं. एक तर भजनात तल्लीन होऊन त्या प्रभूचं नामस्मरण करणं आणि दुसरं म्हणजे आपलं आरोग्य चांगलं ठेवणं, मग दुःख जवळ फिरकणार देखील नाही, असं ते म्हणाले. उद्घाटनानंतर हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचं पुष्पवृष्टीचं कीर्तन झालं.